संग्रामपूर तालुक्यातील आठ पंचायत समिती गण आणि चार जिल्हा परिषद गटाचे आरक्षण जाहीर. जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ग्रामीण भागातील आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संग्रामपूर तालुक्यातील आठ गणासाठी सोमवारी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. संग्रामपूर तालुक्यातील पंचायत समिती सदस्य आरक्षण सोडत जाहीर सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजता संग्रामपूर तहसील कार्यालयातील उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांच्या अध्यक्षतेखाली व तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. संग्रामपूर तालुक्यात एकूण आठ पंचायत समिती गण आहेत. संग्रामपूर येथील कुमारी समृद्धी प्रवीण वडतकर वय दहा वर्ष हिच्या हस्ते चिठ्ठ्या काढण्यात आल्या. यामध्ये टुनकी अनुसूचित जमाती महिला, सोनाळा सर्वसाधारण महिला, बावनबीर नामाप्र वरवट बकाल सर्वसाधारण, पळशी झाशी नामाप्र महिला, कवठळ अनुसूचित जाती, वानखेड सर्वसाधारण महिला, पातुर्डा सर्वसाधारण अशा पद्धतीने लहान मुलीच्या हस्ते चिठ्ठ्या काढून आरक्षण निश्चित करण्यात आले. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषद गटांचे आरक्षण सोडत आणि सोडत पंचायत समित्यांच्या सभापतीपदाच्या आरक्षणाची सोडत सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृहा येथे पार पडली. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत पद्धतीने प्रक्रिया पार पडली. यामध्ये संग्रामपूर तालुक्यातील चार जिल्हा परिषद गट आरक्षण सोनाळा अनुसूचित जमाती महिला, बावनबीर सर्वसाधारण महिला, पळशी झाशी नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, पातुर्डा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, संग्रामपूर पंचायत समिती सभापती आरक्षण सर्वसाधारण आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. या सोडतीनंतर संग्रामपूर तालुक्यातील पंचायत समिती निवडणुकीची रंगत वाढली असून विविध राजकीय पक्ष व उमेदवार तयारीला लागले आहेत. स्थानिक स्तरावर राजकीय हालचालींना वेग येणार आहे. संग्रामपूर तालुका पंचायत समिती निवडणुकीसाठी गणनिहाय आरक्षणाची सोडत संग्रामपूर तहसील कार्यालयात पार पडली. यावेळी तालुक्यातील राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक ग्रामस्थ, सरपंच, विविध पक्षांचे पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संग्रामपूर तहसील कार्यालयात सोडत कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, तहसीलदार प्रशांत पाटील, नायब तहसीलदार सुनील जुनगरे, गटविकास अधिकारी माधव पायधन, निवडणूक विभागाचे जी पी ठाकरे, गोपाल बोंबटकर, इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
मी आता एक शेवटचे एकदा तुम्हाला परत एकदा गणवाईज आरक्षण जे आहे ते वाचून दाखवतो. आपला नऊ टुनकी जो गण आहे तो अनुसूचित जमाती महिलांसाठी राखीव आहे टुनकी. दहा सोनाळा जो आहे तो सर्वसाधारण महिलांसाठी आहे. आपला अकरा बावनबीर जो आहे तो नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग म्हणजे तो ओबीसीसाठी आहे. बारा वरवट बकाल जो आहे तो सर्वसाधारणसाठी आहे. तेरा पळशी झाशी जो आहे तो नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्ग महिलांसाठी आहे. चौदा कवठळ जो आहे तो अनुसूचित जातीसाठी आहे. पंधरा वानखेड जो आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी आहे आणि सोळा बातुर्डा जो आहे तो सर्वसाधारणसाठी आहे. अशा प्रकारे टोटल जे आपले आठ गण होते त्याच्यातले एक अनुसूचित जाती, एक अनुसूचित जमाती, दोन नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग आणि चार सर्वसाधारण. सर्वसाधारण मधले जे चार आहेत त्याच्यापैकी दोन महिला.